नमस्कार, मी भगवंत कुलकर्णी. Parkhad Satya यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप स्वागत आहे. आजचा विषय म्हणजे की परवा परवा सुप्रिया सॉरी सुनेत्रा वहिनी म्हणजे सुनेत्रा वहिनी सुनेत्रा पवार या दिल्लीला कंगना रावणा राणावतच्या घरी एका संघाच्या समितीच्या बायका सम समितीच्या बायकांच्या बैठकीला गेल्या होत्या किंवा समितीच्या शाखेत गेल्या होत्या म्हणायला हरकत नाही. आणि तो फोटो आला आणि तो फोटो येऊन खूप त्याच्यावर काही लोकांनी ट्रोल केलं, कोण काय म्हणलं कोण काय म्हणलं वगैरे. अजितदादांनाही प्रश्न विचारला. त्या अजितदादांना प्रश्न विचारल्यावर अजितदादांनी सांगितलं की बाबा माझी बायको कुठे जाते काय जाते हे मी बघत नाही. म्हणजे हे अजितदादांचं खूप योग्य उत्तर होतं हे त्यांचं, कारण आणि त्यांनी चांगलं समर्पक उत्तर दिलं. पण मला ह्या याच्यावर रोहित पवारांनी काही टिप्पणी केली आणि रोहित पवारांनी टिप्पणी करून त्यांच्यावर टीका केली की हे चुकीचं आहे वगैरे वगैरे वगैरे. मला रोहित पवारांना एक प्रश्न विचारायचा आहे की रोहित पवार, तुम्हाला नैतिकता आहे न, तुम्हाला नैतिकतेने तुम्हाला सुनेत्रा पवार संघाच्या कार्य ह्याच्यात गेल्या, शाखेमध्ये गेल्या, याच्यावर टीका करायचा अधिकार आहे का? काय हा माझा रोहित पवारला डायरेक्ट प्रश्न आहे की तुला तो अधिकार आहे का? रोहित पवार, तुम्ही आज आमदार आहात, तुम्ही आमदार आहात कारण तुम्ही शरद पवारांचे चुलत नातू आहात म्हणून तुम्ही आमदार आहात. दोन हजार चौदा साली तुम्ही आमदार जेव्हा झालात काय, तेव्हा तुम्ही तुमच्या कर्तृत्वावर आमदार झालेला नाहीत. त्याच्यामध्ये त्यावेळेस अजितदादांचं मोठं योगदान होतं. त्याच्यानंतर शरद पवारांचा नातू म्हणूनच तुम्हाला तिकीट दिलं नाही तर तुम्हाला कोणी तिकीट दिलं नसतं. त्याच्यानंतर तुमचे वडिलांचं मोठं योगदान होतं. आणि ह्याच्या व्यतिरिक्त तुमच्या तुमच्या मागे कोणी कोणी काय काय ताकद उभी केली हे तुमच्या वडिलांनी सा वडिलांना विचारा, तुम्ही वडील सांगतील, तुम्हालाही माहिती आहे. मी इथे उघड बोललो तर तुम्हाला जामखेड कर्जत जामखेडच्या चौकात उभं राहायला प्रॉब्लेम होईल. तुम्ही संघावर टीका करायचा तुम्हाला नैतिक अधिकारच नाही आहे पहिली गोष्ट. आणि संघावर टीका करत अस करत असताना संघ म्हणजे काय पाकिस्तानचा I I S I आहे? तुमच्या राष्ट्रवादी पक्षापेक्षा खूप पटीने बरा आहे तो. आज शंभर वर्ष होतील या दोन तारखेला, दोन ऑक्टोबरला शंभर वर्षात तो ती संघटना कधी फुटली नाही, नंबर एक. नंबर दोन, ती संघटना जशी आहे तशीच राहिलेली आहे, दुसऱ्या संघटनेतनं निर्माण झालेली ती संघटना नाही आहे. तिसरं, बी बी सीनी त्याला मोस्ट डिसिप्लिन संघटना म्हणून त्याला हे दिलेलं आहे. तिसरं की त्या ते राष्ट्रभक्त आहेत सगळे. काय ते त्यांच्या विमानामध्ये गुंडांना घेऊन फिरत नाहीत, कळलं का? तुम्हाला कुठेही काय म्हणतात त्याला राष्ट्राच्या अहितामध्ये संघाचा कुठला माणूस दिसणार नाही. हां, तुमच्या आजोबांनी शक्कल लढवून संघाच्या लोकांना गोवलेलं आहे. हे आत्ता जे मालेगावचा जो रिपोर्ट आलेला आहे त्या रिपोर्टप्रमाणे ते दिसतंय आणि हे सगळ्या जगाला माहिती आहे. वोरा कमिशनचा रिपोर्ट आला किंवा त ताहूर राणांनी तोंड उघडलं तर काय होऊ शकतं. तुम्हाला तुमचं वय अजून तुमच्या बाजूने आहे, तुम्हाला अजून राजकारण करायचं आहे, तुम्हाला राजकारणात खूप पुढे जायचं आहे. काय आणि मला एक सांगा, सुनेत्रा पवारांवर तुम्ही जेव्हा टीका करतात तेव्हा तुमचा संघाशी कधी संबंध आला नाही का? नसेल तर नाही म्हणून सांगा, मग आपण बघू काय करायचं ते. तुम्ही संघावर बोट दाखवताना विचार करून बोट दाखवा. तुम्हाला कोणी कधी जशी मदत केली असेल ना तसे तुमच्या विरोधात गेले काय, तर आज जे तुम्ही म्हणतात ना बाराशे मतांनी तरी मी निवडून आलो ना, तर ती ती काकाची पुण्य आहे, नंबर एक. नंबर दोन, राम शिंदे कमी पडले. पहिल्यांदाही निवडून आलात त्यावेळेस राम शिंदे कमी पडले म्हणून निवडून आलात, दुसऱ्यांदाही निवडून आलात कारण राम शिंदे नि कमी पडले म्हणून निवडून आलात. दुसरा कोणी चांगला खणखणीत नेता असता तर तुम्ही निवडून येऊ शकत शकला नसतात. आणि ही दुसरी गोष्ट, तुमची जी आज आरेरावीची भाषा आहे ना, तुम्ही परवा त्या पोलिसाला धमकी दिली मुंबईला रात्री दीड दोन वाजता, काय ती धमकी, त्याच्यानंतर तुम्ही एरवी जी काय हे करतात स्टेटमेंट देतात, जरा विचार करून स्टेटमेंट द्या रोहित पवार. तुम्हाला आज मोठं व्हायचं आहे. काय पवार नाव आहे म्हणून उचलली जीभ लावली टाळ्याला, हे करू नकात, कळलं? नसेल तर माझा सल्ला ऐका, तुमच्या वडिलांकडनं शिका काय करायचं आणि काय नाही ते. दुसरी गोष्ट, आदर्श ठेवायचा असेल तर तुमच्या सख्ख्या आजोबांचा ठेवा. काय तुमचं सख्ख्या आजोबांचं संघाबद्दल काय मत होतं ते विचारा, तुम्ही शोधा, तुम्हाला सापडेल. त्यांचं सावरकरांबद्दल काय मत होतं शोधा, तुम्हाला सापडेल. नसेल तर मी देतो तुम्हाला. तिसरं, तुमचे संघा संघाशी काय संबंध आहेत किंवा होते आणि तुम्ही संघाची कधी कधी काय मदत घेतली आहे काय, हे सगळं संघ गप्प बसला याचा अर्थ असा नाही की संघ बोलू शकत नाही, कळलं का?
तुम्ही संघाकडनं केव्हा केव्हा काय काय, तुम्हाला त्यावेळी संघाने हे बघितलं नाही की तुम्ही शरद पवारांचे नातू आहात म्हणून, कळलं का? त्यामुळे रोहित पवारांनी तुम्ही विचार करून बोला खूप, नाहीतर तुम्हाला जड जाईल. आणि हेच राहिलं तर हेही मी सांगतो तुम्हाला, तुम्ही पुढच्या निवडणुका जिंकणं तुम्हाला अवघड जाईल. जे राजू शेट्टीचं झालं की आज ती निवडणूक पडला, त्याच्यानंतर कुठलीच निवडणूक जिंकला नाही आणि इथून पुढे कुठली निवडणूक जिंकणारही नाही, हे लिहून घ्या माझ्याकडनं. तेव्हा तुम्हाला तुम्ही लंबी रेस चा विचार करा, लाँग रेसचा विचार करा. उथळ पाण्याला खळखळाट फार असं करू नका. तुमचे वडील सुज्ञ आहेत, हुशार आहेत आणि त्यांना सगळं माहिती आहे. तर निदान काकाचा तर काकाच्या विरोधातच आहात तुम्ही. तर काकानी काकानी असंघाचा संघ सोडल्यावर काकाचं वाईट झालेलं नाही आहे. तुम्ही काय करायचा हा तुमचा प्रश्न आहे, मी तुम्ही काय करा असं मी म्हणणार नाही, पण निदान संघावर टीका करताना तेवढं लक्षात ठेवा, नाहीतर ते तुम्हाला खूप जड जाईल. आज तुम्हाला हे मी काय बोलतो हे तुम्हाला सगळं माहिती आहे, कळतं पण आहे, तर याचा विचार करून बोला. आज एवढंच, धन्यवाद.